सहा जुलै अठराशे एक्क्याऐंशी रोजी अमरावती जिल्ह्यातील लोणी टाकळी येथे गुलाबराव महाराज यांचा जन्म झाला. महाराज यांचे पूर्ण नाव गुलाब गोदूजी मोहोड होते. नंतर माधान येथे संत श्री गुलाबराव महाराज यांचे बालपण गेले. नऊ महिन्याचे असताना त्यांच्या डोळ्यामध्ये चुकीचे औषध टाकल्यामुळे त्यांना कायमचे अंधत्व आले. अशा परिस्थितीत त्यांनी वयाच्या चौतीस वर्षात एकशे चौतीस ग्रंथ लिहिले. त्यांचा विवाह अठराशे शहाण्णव मध्ये मणकर्णिका यांच्याशी झाला. त्यांच्या जन्मदिवसानिमित्त माधान या गावामध्ये मोठ्या प्रमाणात सण साजरा होतो. या गावामध्ये दिवाळीसारखा महाराज यांचा जन्म साजरा होतो. मंदिरामध्ये पंधरा जोडपे बसून सकाळी पाच वाजता होमपूजा, आरती, पारायण अशा प्रकारे अनेक उपक्रम साजरे होतात. या कार्यक्रमात काँग्रेस जिल्हा अध्यक्षा सुरेखा ठाकरे उपस्थित होत्या. त्याबरोबर संत श्री गुलाबराव महाराज माधानचे अध्यक्ष माधव मोहोड, साहेब मोहोड, रमेश मोहोड, वामन मोहोड, भावत गोरले, गंगाधर मोहोड, सुधाकर मोहोड, गजानन मोहोड सर्व गावकरी उपस्थित होते.
पावन झालेली ही भूमी आणि अतिशय चांगला सोहळा म्हणजे त्यांची कर्मभूमी, जन्मभूमी आणि ज्यांचा आशीर्वाद या गावाला लाभला असे श्री संत गुलाबराव महाराज यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने संस्थांचे सन्मान्य अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि गावातील सर्व मंडळी आणि सर्व नवीन जोडपे अतिशय उत्साहाने दरवर्षी हा वाढदिवस साजरा करतात. पण या लोकांनी आता मला वाटतं पुस्तकांसाठी पण देणगी या ठिकाणी देण्यात आली, परंतु या ठिकाणी एक खंत बोलण्यात आली की गुलाबराव महाराजांचं गाव असताना आणि खरी त्यांची ही कर्मभूमी, इथून त्यांनी विचार संस्कार सर्वांना दिला, अनेक पुस्तकं त्यांनी या ठिकाणी लिहिली, परंतु तरीसुद्धा मादान हे विकासापासून वंचित आहे आणि दुसऱ्या ठिकाणी विकास होत आहे म्हणजे लक्ष असूनही लक्ष नाही, असा सूचक प्रश्न या ठिकाणी करण्यात आला मोहोडदादांनी.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bajar.